Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Ganeshotsav मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केले रक्तदान. पान्हेराखेडी येथील नवयुवक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे रक्तदान शिबिर संपन्न. मोताळा तालुक्यातील पान्हेराखेडी येथील नवयुवक सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा 13 सप्टेंबर रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर रक्तदान शिबिरामध्ये मंडळाच्या 34 रक्तदात्यांनी रक्तदान केले. शासकीय रक्तपेढीच्या वतीने रक्त संकलन करण्यात आले. नवयुवक सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या वतीने वर्षभर सातत्याने नाविन्यपूर्ण सामाजिक उपक्रम राबविले जातात. शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा, स्मशानभूमी विकास व व्यवस्थापन, अभ्यासिका व्यवस्थापन, ग्रामस्वच्छता, आरोग्य शिबिर, सांस्कृतिक कार्यक्रम, लोककला, सामाजिक सलोखा, अंधश्रद्धा निर्मूलन, व्यायामशाळा व्यवस्थापन अशा महत्त्वाच्या विषयात मंडळाने उल्लेखनीय कार्य केले आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याबद्दल 2016मध्ये महाराष्ट्र शासनाने या गणेश उत्सव मंडळाला तालुकास्तरीय प्रथम पुरस्कार प्रदान केलेला आहे.